दोन हजार पंचवीस हे येणारे नवीन वर्ष काही राशींना खूपच लाभदायक ठरणार आहे, कारण इथून पुढे त्या राशींची भरभराटच होणार आहे. पैशांच्या बाबतीत काही राशी खूपच नशीबवान असणार आहेत. जर काही राशी आर्थिक संकटात असतील तर त्यांना धनसंपत्ती, पैसा मिळण्याची संधी चालून येणार आहे. करिअरमध्ये अनेक संधी मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात दोन हजार पंचवीस पासून पुढे कोणत्या राशींना सर्वात जास्त धनलाभ होणार आहे ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली राशी आहे सिंह राशी. दोन हजार पंचवीस पासून पुढील पंचवीस वर्ष सिंह राशीच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. या काळात सिंह राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायामध्ये भरपूर यश मिळेल. नोकरदार लोकांना करिअरमध्ये चांगल्या संधी चालून येतील. ज्या लोकांच्या डोक्यावर खूप कर्जाचा डोंगर आहे ते कर्जही फिटेल. व्यावसायिकांना मोठा धनलाभ होणार आहे. पैसे मिळवण्याच्या खूप संधी मिळतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. खूप दिवसांपासून रखडलेली कामेही मार्गी लागणार आहेत. छोट्या व्यवसायातूनही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात नवीन सदस्य येणार आहे, त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना येणारे दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष खूप श्रीमंत बनवणार आहे आणि तिथून पुढे पैसा येतच राहणार आहे. सावध राहून आणि योग्य ठिकाणी पैसे गुंतवून ही राशी अमाप पैसा मिळवणार आहे. व्यवसायात परदेशी गुंतवणुकीतून खूप आर्थिक लाभही मिळणार आहे. आर्थिक लाभासोबतच तुमच्या कामाच्या ठिकाणीही तुमची प्रगती होणार आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. कार्यक्षेत्रात मान सन्मान मिळून तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. स्पर्धा परीक्षांसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना अपेक्षित निकाल मिळेल, तसेच उच्च शिक्षणाची संधीही मिळेल. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा प्रचंड लाभ मिळणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील.
या राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत उत्तम यशही मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांचे नवीन करिअर सुरू होणार आहे. बेरोजगार असणाऱ्या लोकांचे या दरम्यान भाग्य उजळणार आहे. या काळात आर्थिक लाभाच्या संधीही तुम्हाला उपलब्ध होतील. बरेच दिवस रखडलेल्या कामांना गती मिळेल. कोणत्याही व्यवसायाशी संबंधित व्यक्तींना नवीन ऑर्डर मिळणार आहेत. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढही होणार आहे. नात्यात गोडवा निर्माण होणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मात्र वाया घालवू नका. वृषभ राशी. मंगळाच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस येणार आहेत. नोकरीमध्ये खूप चांगले बदल होणार आहेत. बढती मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच बेरोजगार लोकांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसायामध्ये खूप मोठा नफा मिळू शकतो. अनेक महिन्यांपासून रखडलेली कामेही मार्गी लागतील. आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. आर्थिक स्थिती भक्कम होणार आहे. तुमचे बँक बॅलन्स वाढणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या नशिबाची खूप चांगली साथ मिळणार आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. या काळात तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळतील. करिअरमध्ये नवीन संधी तुमच्यासाठी चालून येणार आहेत. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना बुधाच्या कृपेने अनेक आर्थिक लाभ मिळणार आहेत. करिअर आणि व्यवसायामध्ये नवीन संधी मिळतील, ज्यामुळे समाजात तुमचा सन्मान होईल आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. केलेल्या अभ्यासाचे फळ या काळात नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला पैसे मिळविण्याचे अनेक मार्ग सापडतील. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही एखादी चांगली बातमी मिळेल. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभही मिळणार आहेत. या काळात तुमची बचतही वाढेल. तुम्ही मालमत्ता, वाहन खरेदी करू शकाल. या काळात तुम्ही कुटुंबामध्ये मोठी खरेदी करण्याचीही शक्यता आहे. मकर राशी. मकर राशीची साडेसाती संपत येणार आहे. त्यामुळे मकर राशीला इथून पुढे सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर आणि संपन्नता मिळणार आहे. पैसे कमावण्याचे अनेक मार्ग तुमच्या पुढे चालून येणार आहेत. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रमोशनच्या संधीही मिळणार आहेत. विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील अडथळे दूर होऊन परीक्षेत भरघोस यश मिळेल.
एकूणच मकर राशीसाठी दोन हजार पंचवीस पासून पुढील काळ मोठा धनलाभ आणि यश घेऊन येणार आहे. याचबरोबर तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढणार आहे. समाजामध्ये तुमचा मान सन्मानही वाढणार आहे. वृश्चिक राशी. दोन हजार पंचवीस नंतर या वृश्चिक राशीची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनीचा प्रभाव या राशींवर दिसून येईल. त्यामुळे हे लोक खूप चांगले पैसे कमावतील. तुमची सर्व कामे पूर्ण होणार आहेत. कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही. मे दोन हजार पंचवीस मध्ये गुरु नवव्या स्थानावर येईल आणि त्यामुळे या राशीच्या लोकांना चांगले पैसे कमवण्याची संधीही मिळेल. याशिवाय पैशांची गुंतवणूक करून बचत सुद्धा तुम्हाला आपली वाढवता येईल. आता केलेली गुंतवणूक तुम्हाला खूप मोठा आर्थिक फायदा मिळवून देणार आहे. तूळ राशी. दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशीचे रखडलेले प्रोजेक्ट्स तसेच काही आर्थिक योजना मार्गी लागणार आहेत. त्यामुळे नोकरीत प्रमोशनच्या संधी चालून येणार आहेत. तुमचे उत्पन्न वाढणार आहे. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर्स तसेच नवीन क्लायंट्सही चालून येणार आहेत. त्यामुळे आर्थिक भरभराट होणार आहे. मागील वर्षभरात केलेली गुंतवणूक तुम्हाला खूप मोठा फायदा मिळवून देणार आहे. तुमच्या कुटुंबातील नवीन सदस्य नोकरी किंवा व्यवसायाच्या माध्यमातून पैसे कमावणार आहेत आणि त्यामुळे कौटुंबिक अडचणी देखील दूर होणार आहेत. जमिनीची खरेदी विक्री करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अत्यंत फलदायी असणार आहे. एकूणच दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत आर्थिक फायद्याचे तसेच त्यांची समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढवणारे असणार आहे. एकंदरीतच या सर्व राशींना दोन हजार पंचवीस पासून आर्थिक लाभाच्या संधी मिळणार आहेत. त्यामुळे अर्थातच तुमचा बँक बॅलन्स वाढणार आहे आणि तुमचा हाच राजयोग तुम्हाला श्रीमंत बनवण्यापासून थांबवू शकणार नाही. अशा विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक आणि पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी आणि नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.